नमस्कार, चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ आहे गुढीपाडवा स्पेशल. पाडव्याला आपण साखरेच्या गाठी या बाजारातून आणतो, तर ह्या आपण घरच्या घरी देखील बनवू शकतोय. अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे. आता यासाठी आपल्याला काय काय लागतं ते बघूया. तर इथे मी आप्याचं हे पात्र घेतलेलं आहे, त्याचबरोबर असा पांढरा धागा घेतला आहे, थोडासा जाडसर धागा या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक पातेलं घेतलं आहे छोटंसं. त्याचबरोबर आपल्याला पाक करण्यासाठी थोडंसं पाणी लागणार आहे, तर हे पाणी घेतलं आहे. तर या ठिकाणी सर्वात आधी आपण जो धागा घेतला आहे तो धागा या ठिकाणी ओला करून घ्यायचा आहे. तर ओला याच्यासाठी करायचा आहे की जेव्हा आपण साखरेचा पाक टाकतो तेव्हा हा धागा जो आहे तो पाकामध्ये घट्ट बसतो. तर या ठिकाणी धागा हा आपल्याला ओला करून घेणं गरजेचं आहे. आता आपण जे आप्पे पात्र घेतलं आहे तर आप्पे पात्राचे हे बाहेरचे जे खाणे आहे त्या खाण्यांचाच आपण वापर करणार आहोत, मधल्या खाण्यांचा वापर नाही करणार आहोत. तर बाहेरचे जे खाणे आहेत त्यांना आपण आधी तेल लावून घ्यायचं आहे. तेल यासाठी लावायचं आहे, जेव्हा आपण साखरेचा पाक यामध्ये टाकू तेव्हा पाक घट्ट झाल्यानंतर तो यातनं सुटला पाहिजे, म्हणून आपण हे तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तूप देखील लावू शकताय. तर अशा पद्धतीने आपण सर्व खाण्यांमध्ये तेल लावून घ्यायचं आहे. यानंतर पाण्यात ठेवलेला धागा जो आहे त्याचं पाणी व्यवस्थित नितळून घ्यायचं आहे आणि एक एक करून ह्या बा बाजूचे जे गोल आहे, जे खाणे आहे त्याच्यामध्ये हा धागा आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी तुम्हाला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा टाकून घ्यायचा आहे. तर ही सर्व प्रोसेस जी आहे ती पाक बनवण्याच्या आधी करून घ्यायची आहे. आता आपण जे पातेलं घेतलं आहे ते घेऊया आणि त्यामध्ये जी साखर घेतली आहे ती टाकून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे, कारण आपल्याला साखर ही वितळून घ्यायची आहे आणि तिचा घट्टसर असा पाक तयार करायचा आहे. पातेले असे गॅसवर ठेवून आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने जी पातेल्यातली साखर आहे ती अशी हलवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे चमच्याने सतत ढवळत राहून आपल्याला ही साखर पूर्ण वितळून घ्यायची आहे. आता हे बघा, या ठिकाणी साखर जी आहे पूर्ण वितळली आहे. आता आपल्याला यामध्ये दोन चमचे दूध टाकून घ्यायचं आहे. दूध यासाठी टाकायचं आहे की आपल्या ज्या गाठी आहेत त्या बाजारातल्या गाठींसारख्या पांढऱ्या शुभ्र दिसतील. त्याचबरोबर साखरेमध्ये जी घाण असते, जी मळी असते ते दूध टाकल्यामुळे अशी फेसाबरोबर बाहेर येते आणि ती आपण चमच्याच्या साहाय्याने अशी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हे बघा, साखरेच्या मधली जी मळी आहे ती सगळी फेसाद्वारे बाहेर येते आणि ती अशी चमच्याच्या साहाय्याने आपल्याला काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला जेवढी फेसाद्वारे जी घाण आहे ती जेवढी काढता येईल तेवढी इथे काढून घ्यायची आहे. आता आपला पाक तयार झाला आहे ते कसं बघायचं, तर एका डिशमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये पाक टाकून बघायचा. या ठिकाणी बघा, पाक आपला गोळी तयार झाली नाही आहे, म्हणजे अजून कच्चा आहे, तर अजून शिजवून घ्यायचा. आता पुन्हा थोडा वेळ शिजून घेतल्यानंतर आपण पुन्हा चेक करायचं. तर हे बघा, या ठिकाणी आपण जो पाण्यात टाकलेला पाक आहे त्याची अशी गोळी तयार होते.
तर हे बघा, अशा पद्धतीने गोळी तयार झाली. याचा अर्थ समजायचा का आपला पाक आता गाठी बनवण्यासाठी तयार झाला आहे. आता आपल्याला हा पाक जो आहे तो गरम गरमच या साच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकताय की पाक एकदम गरम आहे आणि आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला या साच्यामध्ये पटापट हा पाक टाकून घ्यायचा आहे. तर वेळ लावायचा नाही, वेळ जर लावला तर साखर ही घट्ट व्हायला सुरुवात होती, त्यामुळे गरम गरम असतानाच आपण हे या साच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी साखर घेतली होती. एक वाटी साखर ही पुरेशी आहे एवढ्या साच्यांमध्ये गाठी बनवण्यासाठी. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पाकामध्ये व्हॅनिला इसेन्स किंवा रोज इसेन्स देखील टाकू शकताय. याच्याने गाठींना एक सुंदर सुवास येतो आणि जर तुम्ही खाणार असाल तर ते खायलाही खूप सुंदर अशी चव लागते. त्यानंतर तुम्ही यामध्ये तुमचा आवडीचे कलर देखील टाकू शकताय. तर जेव्हा पाक शिजवतात त्यावेळेसच तुम्ही या गोष्टी त्यामध्ये टाकू शकताय. तर आता आपण ह्या जो पाक आहे तो या साच्यांमध्ये सर्व टाकला आहे आणि आता आपण हा असा रूम टेम्परेचरवरच थंड करून घेणार आहोत. तर आपल्याला हे भांडं जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवण्याची अजिबात गरज नाही. हा जो साखरेचा पाक आहे तो रूम टेम्परेचरवरच फार पटकन घट्ट व्हायला सुरुवात होतो. तर आपण हे बाहेरच रूम टेम्परेचरवर घट्ट करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी थोड्याच वेळात साखरेचा पाक जो आहे तो घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता चेक करून घ्यायचा पाक थंड झाला आहे की नाही. थंड झाल्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने हे आपण गाठी या साच्यातून सोडून घ्यायचे आहे. अगदी पटकन ह्या साच्यातून निघतात. तुम्ही व्हिडिओत बघू शकताय फार पटकन ह्या गाठी यातून सुटतात. आपण साच्याला तेल लावलेले होते त्यामुळे हे ज्या गाठी आहेत त्या यातून निघायला पटकन मदत होते. तर हे बघा आपल्या ज्या साखरेच्या गाठी आहेत त्या किती मस्त अशा तयार झालेल्या आहे. अगदी बाजारात मिळतात त्याचप्रमाणे ह्या गाठी तयार झाल्या आहे. बाजारातून विकत आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी अशा गाठी बनवू शकताय. तुम्हाला हव्या तशा तुम्ही बनवू शकताय. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीचा रंग वापरून देखील साखरेच्या गाठी बनवू शकताय. यंदाच्या गुढीपाडव्याला तुम्ही अशा साखरेच्या गाठी घरीच नक्की बनवून बघा. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.